नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या 6 सप्टेंबर आहे अनंत चतुर्दशी. शनिवारी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. पण गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याआधी बाप्पांना आवडीचा एक नैवेद्य तुम्हाला दाखवायचाच आहे. तो अर्पण करून मग नंतर बाप्पांचं विसर्जन करा. घरातले सगळे विघ्न दूर होण्यासाठी मदत होईल. आपले बाप्पा विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहे, तर त्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या दुःख, अडीअडचणी, विघ्न हे बाप्पा आपल्यासोबतच घेऊन जातील आणि घरामध्ये मग सुख येईल. बाप्पांना हा एक नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरातले सगळे विघ्न दूर होत असतात. बघा, सगळ्यांचा आवडीचा बाप्पा असतो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना गणपती बाप्पा आवडतो. तर गणपती बाप्पांचं उद्या 6 सप्टेंबरला आपल्याला विसर्जन करायचं आहे. कोणाकडे 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 10 दिवसांचा, 11, तर 10 दिवस किंवा 11 दिवसांचा जे गणपती आपण स्थापित करतो त्यांचं उद्या विसर्जन आहे. बघा, बघता बघता 10 दिवस कधी निघून गेले खरंच कळत नाही. मस्त ज्येष्ठा गौरींचं आगमन असतं, गौरी पूजन असतं, रोज आपण सकाळ संध्याकाळ बाप्पांची आरती करतो, छान छान नैवेद्य करतो. मुलांना पण घरामध्ये खूप छान वाटतं. माझी मुलगी सुद्धा, तिला गणपती बाप्पांची एवढी आवड आहे, येता जाता त्या बाप्पांची बोलत असते. खूप म्हणजे छान वाटतं, अगदी घरामध्ये जिवंतपणा आल्यासारखं वाटतं. तर त्यामुळे बाप्पांना फक्त अनंत चतुर्दशी आहे म्हणून विसर्जन करून टाकायचं असं नका करू. काहीतरी एक महत्त्वाचा नैवेद्य आहे, हा तुम्हाला दाखवायचाच आहे. यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा ज्या आहेत त्या बाप्पा पूर्ण करतील. हा जो नैवेद्य आहे ना, तर हा अनेकांना माहीत आहे, बरेच लोक दाखवतात. काही लोकांना माहीत नसेल तर त्यांनी या 10 दिवसामध्ये पण तुम्ही दाखवलं असेल तरी चालेल, पण नसेल दाखवलं तर तुम्ही आता शेवटच्या दिवशी नक्की दाखवा. तो नैवेद्य म्हणजे पंचखाद्याचा नैवेद्य. आता बघा, बऱ्याचशा म्हणजे जुन्या परंपरेनुसार हा नैवेद्य बनवला जातो ना, अतिशय सुंदर हा पदार्थ लागतो. पंचखाद्याची चव खरंच खूप सुंदर असते. तुम्ही दरवर्षी केला नसेल तर यावर्षी नक्की करा. पंचखाद्य म्हणजे 5 प्रकारचे खाद्य एकत्रित करून हा बनवला जातो आणि ह्या सर्व पदार्थांचं नाव ख पासून सुरुवात होतं. तर बघा, पंचखाद्यामध्ये काय येतं, तर पंचखाद्यामध्ये खारीक, खोबरं, खसखस, खडी साखर आणि खवा. कळालं? हे 5 पदार्थ, खारीक, खोबरं, खसखस, खडी साखर आणि खवा, हे 5 पदार्थ बारीक करून त्यांचं मिश्रण करायचं आहे आणि पंचखाद्य बनवायचं असतं. यामध्ये बरेचसे लोक काजू, बदाम, किसमिस वगैरे त्यामध्ये टाकत असतात. तुमच्यावर आहे. बघा, तुम्ही युट्यूबला जर टाकलं की पंचखाद्य कसं बनवायचं, तर हे 5 मूळ पदार्थ तर ठेवायचेच आहे. या व्यतिरिक्त चवीसाठी तुम्ही अजून काही पदार्थ टाकू शकतात, पण हा पंचखाद्याचा नैवेद्य दाखवायचाच आहे. भलेही समजा तुम्हाला वेळ नाहीये तर तुम्ही फक्त हे 5 पदार्थ छान बारीक मिक्स करून ते तुम्ही बाप्पांना दाखवले तरी पण चालेल, कारण या 5 पदार्थांना जास्त महत्व आहे. या 10 दिवसांमध्ये बघा तुम्ही दाखवलं असेल तरी चालेल, पण शेवटच्या दिवशी नक्की दाखवा. यानंतर अजून महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. तसं बघा, आपण पहिल्या दिवशी बाप्पांना जेव्हा स्थापना करतो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतच असतो. त्यानंतर बाप्पांच्या आवडीचे मोदक, मोदक तर बाप्पांना अतिशय प्रिय असतात. तुम्ही साधे तळलेले मोदक करा किंवा उकडीचे मोदक करा, पण या 10 दिवसामध्ये बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवला गेला नसेल तर तो सुद्धा तुम्हाला शेवटच्या दिवशी दाखवायचा आहे. या गोष्टी केल्यामुळे बाप्पा आपल्यावर नक्की प्रसन्न होतील, आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढतील आणि मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी बाप्पांची नेहमी कृपादृष्टी आपल्यावर राहील. तर बघा, यावर्षी गणपती बाप्पा आले चालले सुद्धा, दिवस अगदी भरभर जातात, पण बाप्पांचं जे विसर्जन आहे ते यथायोग्य पद्धतीनेच करा. त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. नियमांनी सगळ्या गोष्टी केल्या तर त्याचा आपल्याला फायदा होतो. तर बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला सगळ्यांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया परत अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.